झाडे लावा निसर्ग वाचवा या संकल्पनेतून एकोणचाळीसावा वाढदिवस साजरा. झाडांची भिशी उपक्रमाने हरित क्रांतीची नांदी. सामाजिक कार्यकर्ते श्री मनोज कमा कांबडी, जिल्हा संघटक, आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थान पालघर व कार्यवाह, राजे यशवंत सार्वजनिक वाचनालय जव्हार यांनी आपला एकोणचाळीसावा वाढदिवस पर्यावरण रक्षणाच्या संकल्पनेने झाडांची भिशी या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून साजरा केला. रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी राजे यशवंत सार्वजनिक वाचनालय परिसरात पार पडलेल्या या कार्यक्रमात स्वदेशी वृक्षांची लागवड करून एक सामाजिक संदेश देण्यात आला. वाढदिवस म्हणजे केक कापणं नव्हे, झाडं लावणं आणि पुस्तके वाटणं. झाडांची भिशी, एक व्यक्ती एक झाड एक वर्षाची जबाबदारी या उपक्रमातून पर्यावरण संरक्षणासोबतच जैवविविधतेच्या संवर्धनाला चालना देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून केवळ शोभेपुरते नव्हे तर काळजीपूर्वक संगोपनाच्या दृष्टिकोनातून झाडे लावण्याचे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमात अनेक मान्यवरांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. कोब्रा कमांडो माननीय रामदास भोगाडे, सेवानिवृत्त उपजिल्हा अधिकारी माननीय विनायक शेळके, सेवानिवृत्त पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद मुकणे, अध्यक्ष राजे यशवंत वाचनालय कमलजीत धानमेहर, माजी नगरसेवक वैभव अभ्यंकर, माजी अध्यक्ष प्रकाश चोंबळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुनील वाघ, कार्यकारी संपादक जहीर शेख, प्रगतशील शेतकरी गुरुनाथ महाले, वाचनालय ग्रंथपाल युवराज भोये, कर्मचारी, विद्यार्थी व पर्यावरणप्रेमी मित्रपरिवार मोठ्या संख्येने सहभागी झाले. या उपक्रमातून आज जे पेराल उद्या ते उगवेल या विचाराची जाणीव करून देत भविष्यातील पिढ्यांसाठी शुद्ध हवा, निर्मळ पाणी आणि हिरवळ राखण्याचा वसा घेण्यात आला. झाडे लावा पुस्तक द्या या अनोख्या संकल्पनेने वाढदिवसाचे खरे स्वरूप अधोरेखित केले. या हरित उपक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं पर्यावरण रक्षणाची शपथ घेत पुढील वर्षभर झाडांची जबाबदारी घेण्याचा निर्धार व्यक्त केला. जव्हारहून जहीर शेख.
सार्वजनिक वाचनालय जव्हार, जिल्हा पालघर या ठिकाणी आज या वाचनालयामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतोय. आज आमच्या वाचनालयाचे कार्यवाह मनोजजी कमा कांबडी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वाचनालयाचे अध्यक्ष कमलजी धानमेर आणि या शहरातले सर्व प्रतिष्ठित मंडळी, राजकीय सामाजिक क्षेत्रातली आणि विशेष उपस्थिती जी आहे जी कोब्रा कमांडोचे आपले रामदासजी भोगाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या हाताने हे आपण वृक्ष या ठिकाणी लावलेलं आहे. आम्हाला ग्रंथालयाला विशेष त्याचा आनंद आहे आणि त्यांचं या वाचनालयाच्या वतीने, या जवाहर नगरीच्या वतीने पुन्हा एकदा आम्ही स्वागत करतो आणि वाचनालयाचे कार्यवाह यांना ग्रंथालय पदाधिकारी आणि सर्व वाचकांच्या वतीने या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी माझा वाढदिवसानिमित्त एक प्रमुख अतिथी म्हणून आम्ही एक नवीन संकल्प सुरू केला आहे. दरवर्षी आम्ही वृक्षारोपण करून माझा वाढदिवस साजरा करत असतो आणि योगायोग असं म्हणावं लागेल की दरवर्षी वाढदिवसाला कोब्रा कमांडो रामदासजी भोगाडे हे आमचे परममित्र आहेत आणि चांगले एक साथीदार दरवर्षी माझ्या वाढदिवसाला उपस्थित राहतात. यावर्षी हा योग जुळून आला आणि आज या ठिकाणी राजे यशवंत सार्वजनिक वाचनालयाच्या प्रांगणात स्वदेशी वृक्ष लागवड करून त्यांच्या हस्ते ह्या कार्यक्रमाचा शुभारंभ केला, याचा मला सर्वस्वी आनंद होतो. त्याचबरोबर माझे सर्व सहकारी मित्र परिवार आणि आमची राजे यशवंत सार्वजनिक वाचनालयाची सर्व टीम या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी हा माझा वाढदिवस साजरा करून मला आनंद प्राप्त करून दिल्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी खूप ऋणी आहे. आणि आजच्या पुढच्या पिढीला मी असा संदेश देतो की पर्यावरण हीच काळाची गरज आहे आणि त्यामुळे आपण केक न काप केक कापून वाढदिवस साजरा करण्याऐवजी आपण एक स्वतःच्या वाढदिवसानिमित्त झाड लावून वाढदिवस साजरा करावा असं मी सर्वांना आवाहन करतो. यासाठी आम्ही एक नवीन संकल्पना सुरू केली. डॉक्टर आमचे विनायक शेळके ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष यांच्या वतीने आम्ही जशी पैशाची भिशी असते तशी वृक्ष लागवडीची आम्ही वृक्षांची भिशी या आजच्या दिवसातून संकल्पनातून सुरू केलेली आहे. त्यामुळे ज्यांना या संकल्पना आवडली त्यांनी प्रत्येक महिन्याला दोनशे रुपये देऊन आणि त्या ठिकाणी ही पैसे जमा होतील आणि या पैशातून आपण ज्यांचा वाढदिवस असेल त्याच्या नावाने एक चिठ्ठी काढून त्या चिठ्ठीतून जे काही झाड येईल ते झाडाची लागवड करून आपण तो दिवस साजरा करणार आहे. धन्यवाद.
मी सर्वप्रथम मनोज सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आम्ही एक रोप लावून वृक्षारोपण केलेले आहे. तर हे जव्हारचे ग्रंथ वाचनालय इथे आम्ही एक झाड लावलेलं आहे. माझे सिनियर गुरु जे वाघ सर आहेत, बाकी इथं खूप मान्यवर आहेत, आता मी नावं घेऊ शकत नाही. तर मी पुन्हा एकदा मनोज सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.